प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयाच्या शिराळा सेवा केंद्रात विविध उपक्रमांद्वारे मुख्य प्रशासिका दादी रतनमोहिनीजी यांचा स्मृतिदिन उत्साहात संपन्न झाला. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या मुख्य प्रशासिका आदरणीय रतनमोहिनी दादीजींनी लौकिक देहाचा त्याग केला. त्यास आज गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी एक महिना पूर्ण झाला. त्यानिमित्त सकाळपासून विशेष योग भट्टीचे शिराळा सेवा केंद्रात आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये सकाळी 10 ते 11 योग, 11 ते 12 मुरली क्लास, 12 ते 1 आदरणीय दादींना विशेष भोग, 1 ते 2 योग व दुपारी 2 नंतर ब्रह्माभोजन, तसेच चिखली येथील कुमार श्री तेज दीपक पाटील, समृद्धी मंथन, BDS ITS Gurukul Patangrao Kadam गुणवत्ता चाचणी पुढारी टॅलेंट सर्चमध्ये निवड झाल्याबद्दल त्याचा सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे भरगच्च कार्यक्रमांचं नियोजन केलं होतं. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन शिराळा सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी वंदना बहेनजी यांनी केलं होतं. सदर कार्यक्रमासाठी शिराळा सेवा केंद्र संलग्न असलेला माता भगिनी व भाई उपस्थित होते.
मी लहान होतो तेव्हापासून, पहिलीपासून परीक्षा देतो या सर्व. आणि चौथीलाही मी 8 परीक्षा दिल्या. पहिलीला माझ्या वर्ग शिक्षकांनी आणि आईने मार्गदर्शन केले आणि तिथून चौथीपर्यंतचा तोच अभ्यासक्रम होता, पण जरा टफ टफ क्वेश्चन होते. आता मी सक्सेस अकॅडमीत जातो, इथे पलीकडे आहे. तिथे सराव करून घेतात खूप छान. मी चौथीतही तिथंच जात होतो. बुद्रुक सर मला गणिताचा अभ्यास किंवा बुद्धिमत्तेची उदाहरणं सोडवून देत होती, एखादी सुटत नसली तर. असा माझा सराव झाला. समृद्धी, मंथन, BDS, ITS, Gurukul, Prajnashodh, Patangrao Kadam, Pudhari talent. उत्तर काढायचे आणि ज्या उत्तर असेल त्याचा वरच्यावर रंगवायचं.
पेपर असतात त्याचे का तुला लाईव्ह
पेपर असतात.